श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सख्यांनो, श्री स्वामी समर्थ बंधू भगिनींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र अध्याय 27वा घेणार आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभोम नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री गुरूंनी अनेक प्रकारे त्या ब्राह्मणांना चार हिताच्या गोष्टी सांगून त्याचे मन वळविण्याचा प्रयत्न केला, पण ते तामसी ब्राह्मण ऐकतच नव्हते. ते म्हणू लागले, आमच्याशी वाद करा किंवा जयप्रत तरी द्या. तेव्हा श्री गुरु रागाने म्हणाले, तुमच्या अंतःकरणात जशी इच्छा असेल तेच तुम्हाला मिळो. ते मनोमत ब्राह्मण श्री गुरुचे खरे स्वरूप ओळखू शकले नाहीत. आपला नाश करून द्यायचा उद्युक्त झाले होते. तेवढ्यात श्रीगुरूंना दुरून वाटेने जाणारा एक माणूस दिसला. त्यांनी त्या माणसाला सांगून त्या पाथस्थाला बोलावून घेतले. श्रीगुरूंनी त्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा श्रीगुरूने बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, मी मातंग असून या गावच्या बाहेर राहतो. तुम्ही सर्वांवर कृपा करणारे आहात. आपण बोलावणे पाठवले म्हणून मी आलो. माझा आता उद्धारच झाला. श्रीगुरु आपली अमृतमय दृष्टी त्या मातंगावर टाकली. त्यांनी आपल्या शिष्याच्या हातात एक काठी दिली आणि भूमीवर त्यांनी मातंगाकडे 7 रेषा आखल्या. त्या मातंगाच्या या रेषातील एक एक रेष तो ओलांडून पुढे ये, असे श्रीगुरूंनी त्या मातंग माणसाला सांगितले. त्यांनी सांगताच त्या मातंगाने पहिली रेष ओलांडली. त्याचवेळी त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले. आता श्रीगुरूंनी त्याला विचारले, तू कोणत्या कुळात जन्मलास? तो पतित म्हणाला, मी किराण वंशात जन्मलो. माझे नाव वनराखा आहे. त्याने दुसरी रेष ओलांडली तेव्हा त्याला पूर्वीपेक्षा जास्त ज्ञान प्राप्त झाले. तो अनेक गोष्टी बोलू लागला. सर्वच लोक आश्चर्य करू लागले. त्याला श्रीगुरूंनी तिसरी रेष ओलांडायला सांगितली. तेव्हा त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. तो म्हणाला, मी नावाडी आहे. मी नदीतीरी राहतो. चौथी रेष ओलांडल्यावर तो म्हणाला, मी शूद्र वंशाचा आहे. मी माझ्या कामाला जात असताना आपण मला बोलावले. पाचवी रेष त्याने ओलांडली. त्याला जास्त ज्ञान प्राप्त झाले व तो म्हणाला, मी वैश्य कुळातील असून माझे नाव सोमदत्त आहे. सहावी रेष ओलांडल्यानंतर तो म्हणाला, मी क्षत्रिय आहे. माझे नाव गोविंद आहे. सातवी रेष ओलांडल्यानंतर तो म्हणाला, मी विप्र असून माझे नाव अध्यापक आहे. मला वेदशास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व काही येते. श्रीगुरू म्हणाले, तू वेदशास्त्रे जाणतोस असे म्हणतोस, तर हे ब्राह्मण वेदशास्त्रावर चर्चा करण्यासाठी आले आहेत, त्यांच्याशी चर्चा कर. श्रीगुरूंनी भस्म मंत्रून त्याच्या सर्वांगात शिंपडले. तेव्हा त्या माणसाच्या अंतःकरणात ज्ञानाची ज्योत प्रकट झाली व तिचा प्रकाश पडला. श्रीगुरूच्या स्पर्शाने तो पतित माणूस महाज्ञानी झाला. श्री नरसिंह सरस्वती जगाचे गुरु आहेत. त्रिमूर्तीचा अवतार आहेत. त्यांना जे सामान्य माणूस समजतील तेच अधोगतीस जातील. अशा प्रकारे त्या पतिताला अचानक ज्ञान प्राप्त झाले व तो वेद पठण करू लागला. हा सर्व चमत्कार पाहून चर्चेसाठी आलेले ब्राह्मण भयचकित झाले. त्याची बोबडीच वळली. ते थरथर कापू लागले. त्यांनी श्रीगुरूंनी चरणी लोळण घेतले. ते श्रीगुरूच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना वंदन करू लागले आणि म्हणाले, स्वामी, मायेच्या फाशी पडून आम्ही अत्यंत तामसी झालो. ब्राह्मणाचा धिक्कार केला. आम्ही आपले अनंत अपराधी आहोत याचा आम्हाला खूप पश्चाताप होत आहे. आपण गौरीशंकराचे अवतार आहात. तुम्ही सर्व प्राणीमात्रावर दया करता, तरी आमचे दोष मनावर घेऊ नका. आमचा उद्धार करा. ते ब्राह्मण अशा विनवण्या करू लागले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तुम्ही त्रिविक्रम भारती या महामुनीचा त्रास दिला. आणखीन बरीच मोठी पापे तुम्ही केलीत. ब्राह्मणाचा द्वेष केला आहे. तुमचे कर्म तुम्हालाच भोगावे लागणार आहेत. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुमचा पापाचा निरास झाला नाही तर तुम्हाला पुढे गती येणार नाही. श्रीगुरूचे वचन ऐकून विप्र श्रीगुरूच्या पाया पडून म्हणाले, आमच्या भवसागरातून केव्हा उद्धार होईल? श्रीगुरू कृपाळू असल्यामुळे त्यांना म्हणाले, तुम्ही 12 वर्ष राक्षसत्व पावाल. एका ब्राह्मणाच्या तोंडून शुक्लनारायण सूक्त ऐकून तुमचा उद्धार होईल. तुम्ही गंगातीरी जाऊन राहा. त्यानंतर ते विप्र गावाबाहेर पडले व गंगातीरी जातानाच हृदयशूलाने त्यांचे प्राण गेले व ते ब्रह्मराक्षस झाले. 7 रेषा ओलांडून पूर्वजन्माची स्मृती जागृत झालेला तो मातंग आता विप्रत्व पावला होता. श्रीगुरूंना वंदन करून आपल्या पूर्वजन्मीच्या कोणत्या दुष्कर्माने आपण हीन जातीत गेलो ते विचारले व आपला उद्धार करा अशी त्याने श्रीगुरूंना प्रार्थना केली. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 27वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.